आपण बघितलं असेल की काल, आज आणि उद्यासुद्धा आणि दोन तारखेला सुद्धा या वरोरा भद्रावतीत जे मंजूर झालेले विकास कामं होते, काही आमदार फंडातले होते, काही खासदार फंडातले होते, काही खनिज विकास निधीचे होते की जे मंजूर झालेले होते, पण त्याचे भूमिपूजन आणि पूर्ण झालेल्या कामाचे लोकार्पण हे प्रलंबित होते. पण येत्या आठ दहा दिवसात आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर विकास कामाचे भूमिपूजन लोकार्पण करता येणार नाही. त्या दृष्टिकोनातून मंजूर झालेल्या कामाचे भूमिपूजन आणि पूर्ण झालेल्या कामाचे लोकार्पण आम्ही सतत आज साधारणतः अठरा गावचे भूमिपूजन आणि लोकार्पण या ठिकाणी आहे. आणि आपण ग्रामीण भागात काम करत असताना बघितलं असेल की शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे पांदन रस्ते हे खनिज विकास निधीतून आम्ही केले. आता आपण या ठिकाणीही आता सुमठाणा झालं, केम झालं, या ठिकाणी पांदन रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती, कुठं पुलाची आवश्यकता आहे, कुठं साईड वॉलची आवश्यकता आहे. आणि वर्षानुवर्ष वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले आज शेतकऱ्यांना शेताकडे जाण्या येण्यासाठी पांदन रस्ते अत्यंत महत्त्वाचे होते. आणि मला जो खनिज विकास निधी जिल्ह्यातून मिळाला त्या खनिज विकास निधीतून मी गावातले अंतर्गत रस्ते असतील, नाले असतील, या कामाला प्रथम प्राधान्य न देता शेतकऱ्यांना महत्त्वाचे असणारे पांदन रस्ते हे आवर्जून खनिज विकास निधीतून घेतले. आणि फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया देखील आहे की अत्यंत महत्त्वाचा असणारा हा शेतीचा रस्ता झाल्यामुळे सगळे शेतकरी बांधव नक्की या ठिकाणी समाधानाची एक भावना त्यांच्या मनातून व्यक्त होत आहे. आणि मी देखील समाधानी आहे की कुठेतरी मतदारसंघातल्या लोकांसाठी लोकहिताचे कामं हे माझ्या मार्फत या ठिकाणी होत आहे.